तोंडवाला सिंह याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्याच्यात सगळे प्राणी आनंदी राहत राहत असतात, म्हणजे खूप चांगले. एकदा एक कोल्हीण धावत होती आणि ओरडत होती, पळा पळा, कोणतरी विचित्र प्राणी आलेला आहे, जो आपल्या सर्वांना मारून खाऊन टाकेल, सगळे जीव वाचवा आणि लपा. आजूबाजूचे असलेले प्राणी हे बघून म्हणाले. हरीण म्हणाली की काय झालं याला, हे कसे वेड्यासारखे पळते, माहीत नाही काय झालं, काय बोलते, वेड नाही लागले नाही. थोड्या वेळात एक ससा पण तिथून धावत येतो आणि म्हणतो, अरे पळा पळा, कोणीतरी विचित्र प्राणी आपल्या जंगलात आलेला आहे, तो आम्हा सर्वांना खाऊन टाकेल, आपला जीव वाचवा सगळे, मी तर त्याला बघूनच पळालो, मी तर त्याला बघूनच पळालो, तुम्ही सगळे आपला जीव वाचवा. तर मग माकड म्हणतो, पहिले कोल्ही पळत आली आणि आता हा ससा पळत आला, शेवटी गोष्ट काय आहे सर्वांना विचारावं लागेल, काय बोट संकट नाही आलं. तर मग चित्ता, हत्ती, माकड प पळू लागले कोल्हे आणि सशाला पकडण्यासाठी. माकड म्हणतो, अरे भाऊ, कोणी विचारतं यांना की शेवटी गोष्ट काय आहे. सगळे प्राणी त्यांना बसवून ठेवतात. कोल्हा आणि ससा कोल्ही आणि ससा खूप घाबरले असतात, म्हणून त्यांचं सर्व शरीर थरथर कापलेलं असतं, कापत होतं. हत्तीने विचारलं, शेवटी तुम्ही इतने का घाबरले, तुम्ही असं का बघितलं की तुम्ही खूप घाबरले आहात, खूप घाबरले आहात? तर मग कोल्हे म्हणते, हत्ती भाऊ, मी तलावाच्या किनारे बघितलं की दोन तोंडाचे सिंह पाणी पितोय, तो मला खाण्यासाठी धावला, मी जीव वाचवून तिथे पळून आली. ससा म्हणतो, हो हो, हे खरे म्हणत आहे, मी पण दोन तोंडाच्या सिंहाला बघितलं आहे, तो पण माझ्याकडे पळत आला आणि मी पण आपला जीव वाचवून पळत आलो. माकड म्हणतो, दोन तोंड सिंह असं तर होऊच शकत नाही की आजपर्यंत आम्ही असं सिंह बघितलंच नाही. तर मग हरीण म्हणते, आणि माकड भाऊ, हे तर दोघं या दोन तोंडाचे सिंहाला बघून आले, काहीतरी असेल ना. हरीण म्हणते, मला कळत नाही की क्या खरं क्या खोटं. तेवढ्यात त्याला त्यांना तिथे एक आवाज येतो. कोणी प्राणी त्यांच्या मागे येऊन उभा राहतो आणि म्हणतो, हे दोन्ही खरं म्हणत आहे, यांनी जे बघितलंय ते खरं आहे. तर मग सगळे प्राणी मागे वळून बघतात. त्यांच्या मागे खरंच दोन तोंडाचे सिंह उभा असतो.
दोन बाकीचे सगळे प्राणी दोन तोंडी सिंहाला बघून घाबरून जातात. मग हिंमत करून त्यांच्याशी बोलतात. माकड विचारतो, तुम्ही कुठून आले आहात आणि इथे काय करत आहे? तर मग दोन तोंडी सिंह म्हणतो, मी तुमच्या जंगलातला नवीन राजा आहे. माझ्याकडे दोन तोंड आहे आणि माझं ताकद पण डबल आहे. आजपासून मी जो सांगणार तुम्हाला तसंच करावं लागेल, असं दोन तोंडवाला सिंह म्हणतो. नाही तर मी तुम्हाला सर्वांना एक एक करून खाऊन टाकेन. हरिण म्हणते, महाराज आम्हाला मारू नका, तुम्ही जो म्हणणार तेच आम्ही करू. शेवटी तो आमच्या महाराज, तुमचं ऐकणं आमचं कर्तव्य आहे. तर मग दोन तोंडवाला सिंह म्हणतो, एक काम करा, माझ्यासाठी हिरवी भाज्या आणि ताजी मासेची सोय करा. लक्षात ठेवा, मांस ताजं. असं सिंह म्हण दोन तोंडवाला सिंह म्हणतो. आता मांस घेऊन नका येऊ, तुला जाणार ना तर सिंह नाही. हत्ती म्हणतो, ठीक आहे महाराज. मग असं म्हणून सगळे प्राणी तिथून निघून जातात आणि दोन तोंडी सिंहासाठी खायची व्यवस्था करतात. काही वेळपर्यंत सगळं रीत चालू असतं. मग एकाच दिवशी कोल्हे म्हणते, शेवटी आपण केवळपर्यंत त्या दोन तोंडी सिंहाची व्यवस्था करू, त्यापर्यंत तो आपल्या मेहनतीचं फळ खाईल, काहीतरी आपल्याला करावंच लागेल, असं कोल्हे म्हणते. तर मग ससा म्हणतो, भाऊ आपण करूच काय शकतो, त्या दोन तोंडी सिंहाच्या एकाच्या शिवाय आपल्याकडे दुसरं काही पर्यायच नाही आहे. ससा म्हणतो, तू एका नाही, त्याचे दोन तोंड आहे आणि तो कितना खतरनाक वाटतो आणि तो जर आपल्याला एक लागला तर आपल्या दोन तोंडाने सर्वांना खाऊन टाकेल, असं ससा म्हणतो. तर मग तेवढ्या तिथे राजा उंदीर येतो. तो आपल्या आपल्या मित्रांना भेटायला दुसऱ्या जंगलात गेला होता. तो सर्वांची गोष्ट ऐकून म्हणाला, उंदीर म्हणतो, तुम्ही सर्व हे काय बोलत? दोन तोंडवाला सिंह आपल्या जंगलात आला. तो म्हणतो, आ पण मला तर काही विश्वासच होत नाही आहे, एका सिंहाचे दोन तोंड कसे काय होऊ शकतात? मला तर माझं काही वेगळंच वाटतोय. आणि तो दोन तोंडीवाला सिंह तर कमी प्रमाणामध्ये मांस खातो, पण खूप जास्त मांस, खूप सिंह असतात तर खूप जास्त मांस खाल्लं असतं. मला हे बरोबर नाही वाटत आहे, असं उं राजा उंदीर म्हणतो. मग माकड म्हणतो, राजा उंदीर, जर तुला हे बरोबर वाटत नाही तर तू काहीतरी कर आणि खरंच शोधून काढ. उंदीर म्हणतो, हो हो, मी शोधून काढतो. शेवटी हे चालू काय. तर मग कस उंदीर त्या दोन तोंडे सिंहाच्या गुहेत जाऊन लपून बसतो. सर्व प्राणी जेवण घेऊन गुहेच्या बाहेर उभे असतात. आणि म्हणतात, महाराज, तुमच्यासाठी जेवण तयार आहे, तुम्ही जेवण आम्ही घेऊन आलो आहे, तुम्ही बाहेर येऊन जेवण करून घ्या. दोन तोंडीवाला सिंह म्हणतो, जेवणला बाहेर ठेवून द्या आणि तुम्ही इथून चालले जा. तर मग सगळे प्राणी तिथे जेवण ठेवून सोडून निघून जातात. मग दोन तोंडावाला सिंह बाहेर येतो आणि जेवण उचलून घेतो आणि रट्टाल हसत म्हणतो, ह ह ह, हे सगळे प्राणी किती भोळे आणि पागल आहे. यांना तर एवढी पण अक्कल नाही आहे की दोन तोंड सिंह कधी नसतो. तसा मला काय, माझं काम तर चालतच आहे. असं म्हणून दोन तोंडावाला सिंह आपलं मास्क काढून घेतो. मास्क काढून घेतल्यानंतर लक्षात येतं, कल्लू लांडगा सिंहाच्या रूपात लपलेला आहे. उंदीर हे सगळं बघतो आणि सगळं मॅच झाल्यानंतर जंगलात परत वापस चालला जातो आणि सर्व प्राण्यांना खरं काय ते सांगतो. दुसऱ्या दिवशी माकड म्हणतो, महाराज, तुमच्यासाठी आज काहीतरी स्पेशल जेवण आणलं आहे. आम्ही विचार केला की कारणाबरोबर तुमचं स्वागत केलं नाही, म्हणून तुम्ही लवकर की लवकर बाहेर या आणि जेवण करून घ्या, असं माकड म्हणतो. कल्लू लांडगा म्हणतो, अरे या प्राण्यांना सकाळ सकाळ काय झालं, सकाळ सकाळ इतने लवकर आले, माझे दोन तोंडे सिंहाची खाल कुठे पडले, लवकर लवकर घालून घेतो. कल्लू लांडगा दोन दोन डोळ्याच्या सिंहाच्या मांस घालून बाहेर येतो आणि तो बघतो की कोणाने काहीच खाण्याला आणलं नाही. तर मग तो म्हणतो, तुम्ही तर खाली हाताने आले, माझं जेवण कुठे आहे? तर मग ससा म्हणतो, आम्ही खाली हाताने नाही आलो, तुम्ही चला आमच्यासोबत, आज आम्ही तुमच्यासाठी दावत ठेवली, आज तुमच्यासाठी जेवणच जेवण आहे. कल्लू लांडगा न घाबरता पुढे जायला लागतो आणि तो समोर जातच काय, सगळे प्राणी त्याच्या आजूबाजूला जमले आणि त्यानंतर काय, त्या काठीने त्याला खूप मारलं. तर मग तो म्हणतो, अरे तुम्ही सर्व मला का मारताय, अरे मला सोडा, अरे मी मरेन मी. तर मग उंदीर म्हणतो, अरे भेडिया, तुझं सत्य बाहेर आलं, सर्वांना सर्व कळलं की तू काही दोन तोंड सिंह नाही आहे, तर कल्लू भेडिया आहे. कल्लू म्हणते, याने आपल्याला खूप त्रास सोडलं होतं, फू मारा या. फू मारतात आणि मग कल्लू लांडगा आपला जीव वाचवण्यासाठी धावत सुटतो. उंदीर म्हणतो, बघा बघा, तुम्हाला सर्वांना घाबरवणारा स्वतः घाबरून पळत आहे. तर मग दोन तोंडी सिंहाचं रहस्य बघून सगळ्यांनी सुटकेचा श्वास घेतला आणि सगळ्यांनी उंदराचे आभार मानले आणि आता सगळे आनंदाने राहू लागले. अशी होती दोन तोंडी सिंह याची गोष्ट.